आंतरवाली सराटीत विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये चोरी. जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यातील अंतरवाली सराटी येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात काल दिनांक 25 डिसेंबर रोजी दिवसाढवळ्या 3:30 वाजेच्या सुमारास चोरी झाली. गावात भव्य विठ्ठल रुक्मिणीचे मंदिर आहे. मंदिरात नेहमी धार्मिक कार्यक्रम होतात, त्यामुळे येथे महिलाची आणि ग्रामस्थाची गर्दी असते. काल गुरुवारी दुपारी 3:30 वाजच्या सुमारास मंदिराच्या मागील भिंतीवरून तीन अज्ञात चोरटे मंदिरात शिरले. त्यांनी मंदिराचे कुलूप तोडून मूर्तीच्या गळ्यातील मणी, मंगळसूत्र आदी 40,000 रुपयाचा मुद्देमाल पळवला. चोरी करताना महिलेने चोरट्यांना पाहिले. तिने आरडाओरड केली. आवाज ऐकताच चोरटे पळून गेली. या संदर्भात गोंदी पोलिसात आज दिनांक 26 रोजी तक्रार दाखल करण्यात आली असून यावेळी बोलताना मंदिर व्यवस्थापन समितीचे पुजारी व व्यवस्थापक काय म्हणाले ते ऐकूया.
मी सुभाष बाबासाहेब तारक, अंतरवाली सराटी. आमच्या गावातील विठ्ठल मंदिराचा सेवेधारी आणि व्यवस्थापक आहे. तरी आमच्या मंदिराची चोरी झाली आहे. रुक्मिणी मातेच्या अंगावरचे काही दागिने गेले. त्या दागिनाची पोलीस प्रशासनाने लवकरात लवकर
दखल घेऊन शोध
दक्षता घेऊन आमचे दागिने आम्हाला परत करावे आणि अशी प्रशासनाला, पोलीस प्रशासनाला माझी विनंती आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी रवींद्र प्रकाश जोशी, राहणार अंतरवाली सराटी, तालुका अंबड, जिल्हा जालना येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर या संस्थांचा मी पुजारी आहे. या संस्थांमध्ये आत्ता चोरी झालेली आहे. तर ही चोरी कुणी केली, काय केली याबद्दल आम्ही गोंदी पोलीस स्टेशन या ठिकाणी एक तक्रार दाखल केली. त्या चोरीच्या संदर्भामध्ये तरी रुक्मिणी मातेच्या गळ्यातील सुवर्णाचं ऐवज या ठिकाणी चोरांनी लंपास केलेलं आहे. तर ते सुवर्णाचं ऐवज हे पोलीस प्रशासनाने आम्हाला लवकरात लवकर प्राप्त करून द्यावं आणि जे कोणी अज्ञात चोर असतील त्यांना लवकरात लवकर आपल्या ताब्यात घेऊन त्यांनी त्यांना जेरबंद करून आम्हाला माननीय प्रशासनाने न्याय द्यावा ही त्यांना नम्र विनंती.